जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नचले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश जक्षितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितो विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपती श्रीरामचंद्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक एकशे एकतीस. भजाया जनी पाहता राम एकू करी बाण एकू मुखी शब्द एकू क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू धरा जानकी नायकाचा विवेकू. श्रीराम. विचारोणी बोले विवंचूनि चाले तयाचे निसंतप्त तेही निवाले बरे शोधिल्या विन बोलो नको हो जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. श्रीराम. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी जेने मानसी स्थापिले निश्चयासी तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे तया भाषणे नष्ट संदेह मोडे. श्रीराम. नसे गर्व आंगी सदा वीतरागी क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी नसे लोभना क्षोभना दैन्यवाना ही लक्षणी जाणिजे योग राणा. श्रीराम. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटी दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. श्रीराम. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. श्रीराम. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोणी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो जा ढळे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने विनते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. श्रीराम. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयो ही तो संशयो ही ढळेना. गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. श्रीराम. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना. परीक्षे विणे बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. श्रीराम. जगी पाहता साचते काय आहे. जय जय रघुवीर समर्थ. दशक बारा, समास सातवा, विषयत्याग. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. न्याय निष्ठुर बोलणे बहुतास वाटे कंटाळवाणे, मळमळ करिता जेवणे विहित नव्हे. श्रीराम. बहुती विषय निंदिले आणि तेची सेवित गेले, विषय त्यागे देह चाले हे तो घडेना. श्रीराम. बोलणे एक चालणे एक त्याचे नाव हीन विवेक, येणे करता सकळ लोक हासो लागती. श्रीराम.
विषय त्यागे विणतो काही परलोक तो प्राप्त नाही. ऐसे बोलणे ठाई ठाई बरे पाहा श्रीराम. प्रपंची खाती जेविती परमार्थी काय उपवास करीती. उभयता सारिखे दिसती विषयाविषयी श्रीराम. देह चालता विषय त्यागी ऐसा कोण आहे जगी. याचा निर्वाह मज लागी देवे निरोपावा श्रीराम. विषयावघा त्यागावा तरीच परमार्थ करावा. ऐसे पाहता गोवा दिसतो की श्रीराम. ऐसा श्रोता अनुवादला वक्ता उत्तर देता झाला. सावध होऊन मन घाला एतद्विषयी श्रीराम. वैराग्य करावा त्याग तरीच परमार्थ योग. प्रपंच त्यागे सर्व सांग परमार्थ घडे श्रीराम. मागे ज्ञानी होऊन गेले तेही बहुत कष्ट केले. तरी मग विख्यात झाले भूमंडळी श्रीराम. एर मत्सर करिताच गेली अन्न अन्न म्हणता मेली. कित्येक भ्रष्टली कित्येक भ्रष्टली पोटासाठी श्रीराम. वैराग्य मुळी हुण नाही ज्ञान प्रत्ययाचे नाही. सुची आचार तोही नाही भजन कैचे श्रीराम. ऐसे प्रकारीचे जन आपणास म्हणती सज्जन. पाहो जाता अनुमान अवघाच दिसे श्रीराम. जयास नाही अनुताप हेची एक पूर्व पाप. क्षणक्षणा विक्षेप पराधिकपणे श्रीराम. मज नाही तुझ साजेना हे अवघे ठाऊके आहे जना. खात्यास न खाते देखो सकेना ऐसे आहे श्रीराम. भाग्यपुरुष थोर थर त्यास निंदिती डिवाळ खोर. सावस सावास देखता चोर चरफडी जैसा श्रीराम. वैराग्या परते नाही भाग्य वैराग्य नाही ते अभाग्य. वैराग्य नसता योग्य परमार्थ नव्हे श्रीराम. प्रत्यय ज्ञानी वीतरागी विवेक बळे सकळ त्यागी. तो जाणी जे महायोगी ईश्वरी पुरुष श्रीराम. अष्टमा सिद्धीची उपेक्षा करुण घेतली योग दीक्षा. घरोघरी मागे भिक्षा महादेव श्रीराम. ईश्वराची बराबरी कैसा करील वेशधारी. म्हणून या सकटसरी होत नाही श्रीराम. उदास आणि विवेक त्यास शोधिती सकळ लोक. जैसे लालची मूर्ख रंक ते दैन्यवाणे श्रीराम. जे विचारापासून चेवले ते आचारापासून भ्रष्टले. विवेक करू विसरले विषयलोभी श्रीराम. भजन तरी आवडेना पुरश्चरण कदापि घडेना. भल्यास त्यास पडेना एत निमित्त श्रीराम. वैराग्ये करुणभ्रष्टेना ज्ञानभजन सांडीना. व्युत्पन्न आणि वाद घेना ऐसा थोडा श्रीराम. कष्ट करिता सेत पिके उंचवस्त तत्काळ विके. जाणत्या लोकांच्या कौतुके उड्या पडती श्रीराम. एरते अवघेची मंदले दुराशेने खोटे झाले. कानकोंडे ज्ञान केले भ्रष्टाकारे श्रीराम. सबळ विषय त्यागणे शुद्ध कार्या कारण घेणे. विषय त्यागाची लक्षणे ओळखा ऐसी श्रीराम. सकळ काही करता देव नाही प्रकृतीचा ठाव. विवेकाचा अभिप्राव विवेकी जाणती श्रीराम.
शूरत्वविषयी खडतर त्यास मानिती लहान थोर, कामगार आणि अंगचोर एका एक कैसा श्रीराम. त्यागा त्याग तार्किक जाणे बोलायसे चालो जाणे, पिंड ब्रह्मांड सकळ जाणे येथा योग्य श्रीराम. हायसा जो सर्व जाणता उत्तम लक्षणी पुरुता, तयाचेणी सार्थकता सहजची होये श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विषय त्याग निरूपणनाम समास सातवा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. काळरूप निरूपण. मूळ माया जगदेश्वर पुढे अष्टधेचा विस्तार, सृष्टीक्रमे आकार आकारला श्रीराम. हे अवघेच नसता निर्मळ जैसे गगन अंतराळ, निराकारी काळवेळ काहीच नाही श्रीराम. उपाधीचा विस्तार झाला तेथे काळ दिसोन आला, एरवी पाहता काळाला ठावची नाही श्रीराम. एक चंचळ एक निश्चळ या वेगळा कोठे काळ, चंचळ आहे तावत काळ काळ म्हणावे श्रीराम. आकाश म्हणजे अवकाश अवकाश बोलिजे विलंबास, त्या विलंबरूप काळास जाणोनी घ्यावे श्रीराम. सूर्याकरिता विलंब कळे गणना सकळांची आकळे, पळापासून निवळे युगपर्यंत श्रीराम. पळ घटिका प्रहर दिवस अहोरात्र पक्षमास, षडमासवरी युगास डा ठाव झाला श्रीराम. क्रेत त्रेत द्वापार कळी संख्या चालिली भूमंडळी, देवांची आयुष्य आगळी शास्त्री निरोपिली श्रीराम. ते देवत्रयाची खटपट सूक्ष्मरूपे विलगट, दंडक सांडिता चटपट लोकास होते श्रीराम. मिश्रित त्रिगुण निवडेना तेने आद्यंत सृष्टी रचना, कोण थोर कोण साना कैसा म्हणावा श्रीराम. असो ही जाणत्याची कामे नेनता उगाच गुंते भ्रमे, प्रत्यय जाण जाणो वर्मे ठाई पाडावी श्रीराम. उत्पन्न काळ सृष्टीकाळ स्थितिकाळ संहार काळ, आद्यंत अवघा काळ विलंबरूपी श्रीराम. जे जे जय प्रसंगी झाले तेथे काळाचे नाव पडिले, बरे नसेल अनुमानले तरी पुढे ऐका श्रीराम. प्रजन्यकाळ शीतकाळ उष्णकाळ संतोषकाळ, सुखदुःख आनंदकाळ प्रत्यय येतो श्रीराम. प्रातःकाळ माध्यान्हकाळ सायंकाळ वसंतकाळ, पर्वकाळ कठीण काळ जाणीजे लोकी श्रीराम. जन्मकाळ बाळत्वकाळ का तारुण्यकाळ वृद्धाप्यकाळ, अंतकाळ विषमकाळ वेळरूपे श्रीराम. सुकाळ आणि दुष्काळ प्रदोषकाळ पुण्यकाळ, सकळ वेळा मिळून काळ तयास म्हणावे श्रीराम. असते एक वाटते एक त्याचे नाव हीन विवेक, नाना प्रवृत्तीचे लोक प्रवृत्ती जाणती श्रीराम. प्रवृत्ती चाले अधोमुखे निवृत्ती द्यावे उ ऊर्ध्वमुखे ऊर्ध्वमुखे नाना सुखे विवेकी जाणती श्रीराम. ब्रह्मांड रचना जेथून झाली तेथे विवेके दृष्टी घाली विवर्ता विवर्ता लाधली पूर्वापार स्थिती श्रीराम. प्रपंची असोन परमार्थ पाहे तोही ये स्थिती ते लाहे प्रारब्ध योगे करुण राहे लोकांमध्ये श्रीराम. सकळांचे एकची मूळ एक जाणते एक बाष्कळ विवेके करुण तत्काळ परलोक साधावा श्रीराम. तरीच जन्माचे सार्थक भले पाहती उभये लोक कारण मुळीचा विवेक पाहिला पाहिजे श्रीराम. विवेकहीन जे जन ते जाणावे पशु समान त्यांच्या ऐकता भाषण परलोक कैचा श्रीराम. बरे आमचे काय गेले जे केले ते फळास आले पेरिले ते उगवले भोगीती आता श्रीराम. पुढेही करीतो पावे भक्तियोगे भगवंत फावे देव भक्ता मिळता दुनावे समाधान श्रीराम. कीर्ती करुण नाही मेले उगे चाले आणि गेले शहाणे होऊन भुलले काय सांगावे श्रीराम. येथील येथे अवघेची राहते ऐसे प्रत्ययास येते कोण काय घेऊन जाते सांगाणा का श्रीराम. पदार्थी असावे उदास विवेक पहावा सावकास येणे करिता जगदीश अलभ्य लाभे श्रीराम. जगदीशा परता लाभ नाही कार्याकारण सर्व काही संसार करिता सताही समाधान श्रीराम. मागा होते जनकाधिक राज्य करिताही अनेक तैसेची आता पुण्यश्लोक कित्येक सती श्रीराम. राजा असता मृत्यू आला लक्ष कोटी कबूल झाला तरी सोडिना तयाला मृत्यू काही श्रीराम. ऐसे हे पराधीन जिने यामध्ये दुखणे वाहणे नाना उद्वेग चिंता करणे किती म्हणोनी श्रीराम. हाट भरला संसाराचा नफा पहावा देवा नफा पहावा देवाचा तरीच या कष्टाचा पर्याय होतो श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे काळनिरूपणनाम समास आठवा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. दुर्बलनाचारी बोडगस्त आळसी खादाड रीनगस्त मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही श्रीराम. दशक वीस समास दहा ओळ क्रमांक सव्वीस. झाले साधनाचे फळ संसार झाला सफळ निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा झाला निवाडा तत्वांचा साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृती सौडाले सहजची अनुर्वाचन झाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे, प्रत्येक खुणेसी बाणावे, जन्ममृत्याच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचेणी साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मानुषाचे, ऐशा प्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे, जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला, महानुभाव संत जणी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा, जय जया दासबोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी, हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा, जय जया दासबोधा. वीस ही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरिता स्वये ब्रह्माची होय, अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा जय जया दासबोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुजी कुळवल्ली राममंडपा वेला गेली श्रीराम भक्तीने फळली रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत हनुमंता मुझे मुख्य दैवत तया वीणा मुचा परमार्थ सिद्धिते न पवे सर्वथा. सायाम्हासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ श्री गुरु श्रीराम समर्थ काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन वरकडलंडी देईल कोण तया सोडून आम्ही जन कोणा प्रती मागावे. म्हणोणी आम्ही रामदास श्रीरामचरणी अमुचा विश्वास कोसळोणी पडो हे आकाश आणि काची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ जानकी देवी श्री रघुनाथ दैवत मारुती उपासनाने मस्त वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हितगुज. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.